नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची लाडकी गृहसेविका योजना. घरकाम करणाऱ्या महिलांना 10,000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. या योजनेबद्दलची सविस्तर माहिती बघूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकार लाडकी गृहसेविका योजना घेऊन आलं आहे. राज्य सरकारनं अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या घोषणेनंतर राज्यभरातून महिलांनी या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी गर्दी केली. मध्य प्रदेशच्या लाडली बहना योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आहे. यानंतर आता असंघटित क्षेत्रातील मोलकरणींसाठी देखील सरकार लवकरच एक गृह उपयोगी साहित्य वाटपासंदर्भात योजनेवर काम करत आहे. लोकसत्तानं या संदर्भात माहिती दिली आहे. तसेच राज्यात तब्बल 10 ते 12 लाख घरगुती कामगार मोलकरणींची संख्या असल्याची माहिती सरकारच्याच वतीनं जाहीर करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत स्वयंपाकघरातील कुकरसह 21 भांड्यांचा सुमारे 10,000 रुपये किमतीचा संच घरगुती कामगार महिलांना देण्याची तरतूद केली जाणार आहे. अशा संचाचं वाटप होणार असल्याची अफवा छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात पसरल्यानंतर एकच गर्दी उसळल्याचं पाहायला मिळालं. मात्र संच वाटप केवळ नोंदणीधारक घरगुती मोलकरणींनाच होणार असल्याची माहिती मिळताच गर्दी ओसरली. त्यानंतर मोलकरीण म्हणून अधिकृत नोंदणी करण्यासाठी महिलांची धावपळ सुरू झाली आहे. एका वृत्तपत्राला माहिती देताना एका अधिकाऱ्यानं सांगितलं की बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठीची भोजन योजना आणि कामावरील साहित्य संच वाटपाच्या धर्तीवरच नोंदणीकृत घरेलू कामगार मोलकरणींसाठी 10,000 रुपये किमतीची भांडी, कुंडी, कुकर आदी साहित्याचा संच देण्यात येणार आहे. दरम्यान दिवंगत RR Patil उपमुख्यमंत्री असतानाच 10 लाख घरेलू कामगारांची संख्या असल्याची माहिती विधिमंडळात देण्यात आली होती. त्यावर तत्कालीन कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनीही शिक्कामोर्तब केलं आहे. आता 12 ते 13 लाख घरेलू कामगार असून त्यामध्ये 99% महिला आहेत. मात्र त्यात नोंदणीकृत किती हा प्रश्नच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.